शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलला आप सगळ्यांचं स्वागत आहे. जर या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजारभावाविषयी. पहा, नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच कापसाचा बाजारभाव भडकला. आज देशात व राज्यात कापूस बाजारभाव काय आहे? Cotton rate. बाजार समिती सावनेर अवकाली दोन हजार क्विंटलची किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती भद्रावती अवकाली एकवीस क्विंटलची किमान दर आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे रुपये. बाजार समिती समुद्रपूर अवकाली एक हजार छप्पन्न क्विंटलची किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सहा सात हजार एकशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती आर्वी जात आहे एच फोर मध्यम स्टेपल अवकाली तीनशे क्विंटलची किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती उमरेड जात आहे लोकल अवकाली चारशे तीस क्विंटलची किमान दर आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती वरोरा जात आहे लोकल अवकाली चारशे नऊ क्विंटलची किमान दर आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार अकरा रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती वरोरा माडली जात आहे लोकल अवकाली सहाशे ऐंशी क्विंटलची किमान दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार अकरा रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल अवकाली एक हजार सात एक हजार एकशे सत्तर क्विंटलची किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार दोनशे नऊ रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा सात हजार रुपये. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व तुमच्या गावामध्ये तुम्हाला किती कापसाला किती भाव मिळतो आहे ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.